हॅलो नमस्कार, मी नूतन आणि तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळेजण? तर स्वामींच्या आणि गणपती बाप्पाच्या कृपेने सर्वच छान असताल ही आशा करते आणि हीच प्रार्थना करते. तर चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. आणि मी आज पाणी वगैरे भरून घेतलंय आणि तुम्हाला दाखवते. पाणी तर खूप घाण येते, पाण्यामध्ये खूप कचरा येतोय. आणि आज आहे अमावस्या आणि दिव्यांची आवस म्हणतात त्याला. तर आज आपण दिव्यांची छान घासून घुसून पूजा करतो. असं दिव्यांच्या प्रकाशासारखं उजळून निघावा यासाठी आपण दिव्यांची आवस त्याची पूजा करतो आणि हीच प्रार्थना करतो देवा. गॅसची पण इथे पूजा केलेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, मी गॅसची पण पूजा केलेली आहे आणि रांगोळी काढायची राहिलेली आहे. तर सकाळी नाश्ता होता त्याच्यामुळे मग मी फक्त पूजा वगैरे करून घेतली. नाश्ता झालेला आहे थालपीठाचा आमचा. आणि नंतर मग परत सगळं पुसून वगैरे घेतलंय, कारण आजच्या दिवस गॅस तरी स्वच्छ ठेवावा. आज अमावस्या आहे, दिव्यांची आवस आहे, त्याच्यामुळे आपण इलेक्ट्रॉनिक वस्तू, बल्ब वगैरे आहे जे प्रकाश देतात आपल्या आयुष्यामध्ये, तर त्यांची सुद्धा पूजा करायची असते. तर इथे मी रांगोळी काढणार आहे. तर मी सध्या तात्पुरतं फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी हे असं ठेवलेलं आहे की जर तुमच्याकडे जर शोचा असेल काही, आपण ताटाच्या भोवती पण लावतो तर ते ठेवलं तरी चालेल किंवा मग रांगोळी काढली तरी चालेल. तर चला आपण ब्लॉगला सुरुवात करूया. आता दिव्यांची पूजा करायची आहे, चला.
तर चला मी इथे नाही का गॅसची पण पूजा करून घेतलेली आहे. तर गॅस सगळ्यात आधी पुसून घेतला आहे, म्हणजे चांगला वरून घासून घेतला होता. आणि नंतर मग त्याला हळदी कुंकू लावून घेतलं. आणि नंतर आपलं जे स्वस्तिक आहे ना, कुंकू जे आहे ना, कुंकवामध्ये पाणी घालून थोडंसं असं स्वस्तिक काढून घेतलं. आणि स्वस्तिक काढताना ना माझं जरा थोडंसं चुकलं, कारण स्वस्तिक काढताना कधी हात असा वरती घेऊ नये, एक सलग हाताने स्वस्तिक काढावं. आणि नंतर मग त्याच्यावर मी तांदूळ अक्षदा टाकलेले आहेत. आणि हे की नाही, हा दिवस जो आहे ना आपला दीप अमावस्येचा, तर त्या दिवशी सगळे इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू किंवा मग आपल्या ज्या आगीच्या वस्तू, बल्ब किंवा मग गॅसची शेगडी म्हणा किंवा मग आपले सर्व जे दिवे आहेत, पणत्या आहेत, निरंजन आहेत, तर त्यांची पूजा केली जाते. आणि हे बघा, नंतर मग पाणी पण आलं होतं. आणि मग पाणी आमच्या इथे आता पाऊस इतका चालू आहे की पाणीमध्ये कचरा येतो आणि याच्या आधी तर खूप गढूळ पाणी होतं, त्याच्यामुळे पावसाळ्यात खूप काळजी घ्या. मी नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यासाठी नक्की आणेन की मी काय वापरते पाण्यासाठी, काळजी कशी घेते पावसाळ्यामध्ये पाण्याची आणि सगळ्यांचीच.
तर इथे पाणी येतं ना तेव्हा मग आम्हाला मोटारीनेच पाणी घ्यावं लागतं आणि मी पाणी नेहमी गाळून भरते, कारण वरती पण जे काही लोकं आहेत ना त्यांना पाणी द्यावं लागतं, आमचे जे भाडेकरी आहेत ते. आणि त्याच्यामुळे खूप घाई असते जेव्हा सकाळी पाणी येतं तेव्हा. आणि नंतर बघा इथे केंद्रे यांनी आहे ना की इस्त्री माझी खराब झाली होती. काल काय झालं होतं, चैतन्याचा ड्रेस थोडासा ओला होता, स्कूलला जायचं होतं, सकाळी 7 वाजताच तो बाहेर पडतो आणि नेमकी थोडंसं ओलसरपणा घालवण्यासाठी मी इस्त्री करते, पण ती इस्त्री पण खराब झाली होती, त्याची कॉईल गेली होती. तर मग ही कॉईल त्यांनी नवीन आणली सकाळीच जाऊन आणि मग पुन्हा बसवली. तर ही खूप जुनी इस्त्री आहे, माझ्या सासरीबुवांची जवळजवळ 35-40 वर्ष होऊन गेले असतील ह्या इस्त्रीला. तर ती अजूनही आम्ही चालवतो आणि इतकी छान इस्त्री होते, एकदम कडक अशी. तर आम्ही जुन्या वस्तू सहसा फेकून देत नाही, कारण जुनं ते सोनं म्हणतात ना, असंच काहीसं असतं. तर इथे मी अभिषेक करून घेतलं आहे, सगळं आवरून वगैरे घेतलं. आणि आई पूजा करत असतात, त्याच पूजा करतात घरामध्ये नेहमी. तर मग मी काय करत असते, जेव्हा माझी आंघोळ वगैरे होते ना तेव्हा मी शंकराला अभिषेक घालत असते. आपली तुळजाभवानी माता, लक्ष्मी माता यांना अभिषेक घालून माझी मी पूजा करते आणि सेपरेट ठेवून देते. आणि माझ्याकडं छोटासा फोटो आहे स्वामींचा, तर त्या स्वामींच्या फोटोंना पण मी दररोज पुसून अष्टगंध लावून पूजा करते. आणि हे बघा आता माझ्याकडे एक नागवेलीची पानं तर नव्हतीच, कारण काल इतका पाऊस होता की बाहेर पडताच आलं नाही. त्याच्यामुळे मी आंब्याचं जे पान आहे ना त्या पानावरच आपल्या गणपतीची सुपारी जी आहे ना ती मांडली आणि नंतर मग दिव्यांची पूजा करून घेतली. तरी ते आमच्या चिवला पण मध्ये मध्ये करायचंच होतं, तिला पण खूप असं पूजेचं वेड आहे. मी काही करायला गेले का तीही करतच असते. तर हे बघा आमची पूजा झालेली आहे. आणि आहे ना नंतर पूजा झाल्या आपल्या स्वतःच्या पण कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यावं, कारण आपण सवाशीण आहे आणि घरात आपल्या मुलगी असेल ना तर मुलीच्याही डोक्याला लावून घ्यावं. मी तिला कुंकू हळद लावलेलं होतं. तर नंतर मग मनोभावे पूजा करायची, मनोभावे प्रार्थना करायची की माझ्याही आयुष्यात असाच प्रकाश पडू दे, असंच आयुष्य माझं प्रगती मार्गे लागू दे. आणि नंतर 3 वाजले, हे सगळं आवरता आवरता नंतर जेवण वगैरे झालेलं होतं आणि म्हटलं फरशी वगैरे पुसून घ्यावं. तर फरशी पुसताना मी पहिले डेटॉल वगैरे टाकलं आणि नंतर थोडंसं मीठ घातलं, कारण अमावस्या आणि शनिवार वगैरे असला की मी मीठ वापरते पाण्यामध्ये, जेणेकरून जी निगेटिव्हिटी असते आपल्या घरामध्ये तर ती निगेटिव्हिटी जाते. आणि वास्तुशास्त्रामध्ये याचं खूप महत्त्व सांगितलं जातं. जर तुम्हाला काही याची माहिती हवी असेल तर मी तुम्हाला नक्की शेअर करेन. मला थोडंफार वास्तुशास्त्राचं पण माहिती आहे. तर मी किचन पण पुसून घेतलं आणि कसं थोडी अडचण असते त्याच्यामुळं मुलं पण मध्ये मध्ये करतात. आणि आमच्या चिवला पण फरशी पुसायची होती, तिला तर पाणी खेळायचं असतं ते फेसाचं.
नंतर अभ्यासाची वेळ झाली, पण आमच्या हिला खूप कंटाळा आला होता अभ्यासाचा, त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ द्या.
तर पिक्चर लागलेला आहे दुपारी, नाही आता 6 वाजता पिक्चर लागलेला आहे सोंगाड्या म्हणून. तर तुमच्या इथे पण कोणी वयस्कर लोक असतील त्यांना तर आवडतच असेल पिक्चर. तर कोण कोण बघतंय मग आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, कोणी कोणी तो पिक्चर बघितलेला आहे. तर हे बघा आम्ही पण बघतोय पिक्चर सोंगाड्या. आणि आज दीपपूजन झालेलं आहे. काय करतोय? परीक्षा चालू आहेत आता, आता उद्यापासून रायटिंग पेपर चालू आहेत. नाही आजपासूनच झाले, सॉरी आजपासूनच पेपर चालू झालेत रायटिंगचे. आणि उद्याच्याला इंग्लिशचा आणि सायन्सचा पेपर आहे. आणि चला स्वयंपाक झालेला आहे. तर इथं शिरा केलाय आणि भाजी केलेली आहे याची घेवड्याची, घेवड्याची भाजी केलेली आहे. आणि कारलं पण करायचं आहे. तर कारलं मी हे बघ असं ठेवले, त्याला मीठ लावून ठेवले आणि मिरच्या पण टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये. तर खूप छान होतं. धना पावडरचं मी कारलं करते, फक्त हळद आणि धना पावडर वापरते, बाकी त्याच्यात काहीच टाकत नाही. मीठ, धना पावडर आणि हळद एवढ्या याच्यातच खूप छान असं कारलं होतं. तर मी तुमच्याशी मध्ये आधी रेसिपी शेअर करेन ती. तर चला आता नैवेद्य वगैरे दाखवून घेऊयात आणि मग बोलूयात. चला, बऱ्याच बायकांचा प्रश्न असतो असा की श्रावणी सोमवार जो आहे आता 5 ऑगस्टला पहिला सोमवार येतोय, म्हणजे उद्याच. तर जो श्रावणी सोमवार आहे तर त्या श्रावणी सोमवारी आपण उपवास धरतो. तर त्या उपवासाच्या दिवशी जो सोमवार येतो त्या सोमवारी आपण न्हाणं केलं पाहिजे का, केस धुतले पाहिजे का? तर त्याच्यावरून माझं असं एक मत आहे की म्हणजे माझ्या अशा ऐकण्यामध्ये आहे की श्रावणी सोमवारी शक्यतो कोणीच लेडीजने, कोणीच बायकांनी केस धुवू नये. कारण आपलं जेवढं जे घरामध्ये दरिद्री येते आणि आपली जे पैशाची चणचण आहे, घरामध्ये ज्या अडचणी आहेत त्या आणखी वाढल्या जातात, असं वास्तुशास्त्रात पण सांगितलं जातं आणि पुराणात पण सांगितलं जातं. तर माझ्या सासूबाई पण तसंच म्हणतात की श्रावणी सोमवारी शक्यतो किंवा प्रत्येक सोमवारी, म्हणजे आता हे श्रावणातले जे सोमवार आहेत ते सोमवार आणि जे वर्षामध्ये जे सोमवार येतात त्या सोमवारी सुद्धा स्त्रियांनी केस धुवू नयेत. तर केस धुण्यासाठी आपल्याला मंगळवार आहे, रविवार आहे आणि शुक्रवार आहे, हे 3 दिवस केस जर धुतले ना तर चालतात. पण सोमवारचे धुवायचे नाहीत, गुरुवारचे धुवायचे नाहीत आणि
आणि गुरुवारचे पण केस धुवायचे नाहीत. आणि इमर्जन्सीच असेल तर मग तुम्हाला जर सोमवारी जर केस धुवायचे खूप अशी इमर्जन्सी आलीच तर पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आणि नंतर मग त्या पाण्याने केसावरून आपले पाणी घ्यायचं आणि मग आंघोळ करायची, केस धुतले तरी चालते. तर हा प्रश्न सुटला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असं आहे आणि असं मानलं जातं पुराणामध्ये पण. आणि
तर चला आता नैवेद्य दाखवायची वेळ झाली संध्याकाळची. तर आम्ही हळदी कुंकू वाहून घेतलं देवांना सगळ्या, अगरबत्ती वगैरे लावून घेतली होती. तुळशीला पण दिवा आणि अगरबत्ती लावून घेतली होती. ती दिव्यांचं तेल इथं भिजलं होतं, पण मग एकच पंती पेटवली, कारण मग रात्री आम्ही झाकून ठेवतो देवघर, त्याच्यामुळे मग असं पूर्ण दिवा तेवत ठेवावा लागतो आणि ते उजेडाने झोप येत नाही आमच्या आईंना, त्याच्यामुळे ते देवघरातलं पूर्ण ते देवघर आम्ही झाकून ठेवत असतो आणि आतमध्ये लाईट असते. तर मग इथे मी शिरा आणि भाजी आणि पोळीचा नैवेद्य साधासुद्धा दाखवून घेतला आहे. आणि माझी दाखवण्याची पद्धत जरा वेगळी आहे, कारण मी प्रत्येक एक घास उचलून प्रत्येक घासाचा देवासमोर तोंडापुढे जो घास आहे ना तो देवापुढे नेत असते आणि कृष्णार्पण ब्रह्मार्पण असं म्हणत असते, की जेणेकरून त्यांना ते देव खात नाहीत, पण जे वास जो आहे ना आपल्या आपण शिजवलेल्या अन्नाचा तो देवांना जात असतो, त्यांपर्यंत पोहोचत असतो.
तर चला, नैवेद्य आपला दाखवून झालेला आहे दिव्यांना आणि देवाला पण. तर चला, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि फर्स्ट टाईम म्हणजे आपलं नवीन चॅनल आहे तर आपल्या नवीन चॅनलला सपोर्ट करा. आणि भेटूयात आपण उद्याच्या, आता उद्या सोमवार आहे तर उद्याचा ब्लॉग परवा येईल. तर उद्या आपण बघूया रुद्राभिषेक घालणार आहे देवाला, तर ते पण मी तुमच्याशी शेअर करेन आणि त्याचं महत्त्वही जमलं तर थोडंफार सांगेल तुम्हाला. आणि चला तर मग आपण भेटूयात पुढच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि स्वस्त खा आणि स्वस्त राहा. तोपर्यंत बाय.